संपूर्ण भारतामध्ये जे कामगार आहेत, मग गव्हर्मेंट वर्कर पण असतील, त्याचबरोबर खाजगी कंपनीमध्ये काम करणारे जे कामगार असतील, तर त्यांना आठवड्यातून एक दिवस सुट्टी असते, बरोबर. आता आठवड्यातून एक दिवस सुट्टी आणि त्याचबरोबर दिवसातून एक अर्धा ते एक तास काय असते, तर त्यांना एक रिलॅक्ससाठी एक तास वेळ दिला जातो, अर्धा ते एक तास दिला जातो. तर हे जे मागणी करणारी व्यक्ती जी होती, ब्रिटिशरांकडे जी मागणी केली होती अशा प्रकारची की बाबांनो कामगारांना आठवड्यातून एक दिवस सुट्टी असावी, त्याचबरोबर कामगारांना जे काही मी म्हणेल की दिवसातून एक अर्धा तास काय असावा, थोडं रिलॅक्स करण्यासाठी वेळ असावा आणि एखादा कामगार आजारी वगैरे असेल तर त्या कामगारांना पण सुट्टी द्यावी. तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची मागणी करणारी व्यक्ती जी होती ती नारायण मेघाजी लोखंडे, मराठी माणूस. आणि यांच्याच प्रयत्नांमुळे भारतामध्ये आज रविवारची सुट्टी एन्जॉय केली जाते. जे गव्हर्मेंट एम्प्लॉई असतील ते पण असतील, त्याचबरोबर जे खाजगी कंपनीमध्ये काम करणारे जे वर्कर्स असतील तर त्यांना आठवड्यातून एक जी सु एक दिवस जी सुट्टी भेटते ना, त्या सुट्टीचं सर्वस्व श्रेय जे आहे आणि त्याचबरोबर अर्धा तासाची जे किंवा एक तासाचा जो रिलॅक्स वेळ भेटत आहे जेवणाच्या टायमिंगला वगैरे, तर त्याचं सर्वस्व श्रेय जे आहे ते नारायण मेघाजी लोखंडे यांना जात आहे.